श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्वजण? मस्त ना? मी आता संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. आता वाजलेत 5, 5:15, 4:45 झालेत, सॉरी, 4:45 झालेत. आणि पहिल्यांदा सईसाठी भेंडी करून घेणार आहे, मग सगळं घर आवरणार आहे. कारण का सई इथं गेले, माझी चुलत नणंद आली तिथं, ती गेली तिथं, लहान लेकरं आहेत त्यांच्यासोबत खेळायला गेले. तोपर्यंत येईपर्यंत भेंडी करणार आहे, नाही ती परत आली म्हणजे भूक लागले बोलते. तिच्यासाठी भेंडी करून घेते आधी, मग घरातलं सगळं आवरते. किचन गटावर पण असं बोर झालं आहे. परत इकडून बाहेरलं सोफाही पण लोटून घ्यायचं आहे, पण आधी भेंडी करून घेते, मग सर्व कामं करते. संध्याकाळचं रुटीन कंटिन्यू करायला विसरू नका. चला तर मग भेंडी आपण करूया. भेंडी भेंडी करायची सुरू आहे. साईला भेंडी खूप आवडते म्हणून तिला भेंडी देते आणि खूप आवडेल खाते भेंडी ती. चला तर भेंडी करून झाल्यानंतर भेटू, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. भेंडी चिरते चिरते करते म्हणत म्हणत 15 मिनटं गेली, 15-20 मिनटं गेली, कारण ती नणंदबाई आली ती चुलत सईला घेऊन. व्हिडिओ काय घेतला नाही, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, म्हणून व्हिडिओ काय घेतला नाही. आता चालू आहे भेंडी करायची. इकडे भेंडी करायला लागली, पाहू शकता तुम्ही. भेंडी करते इकडे तर पाणी गरम होतं आहे, भात शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाहू शकता तुम्ही शेगडीवरती पाणी गरम झाले, आता भात टाकते. भात केल्यानंतर भेटू. आमच्याकडे सहजासहज जिरा भातच करते ती, त्यासाठी जिरा भातसाठी फोडणी देते. पाणी गरम झाले, इकडे भेंडी चालू आहे, भेंडी करायची सुरू आहे. इथं भेंडी तेलामध्ये छान अशी भाजून घेतली, भाजून घ्यायचं सुरू आहे. त्यानुसार चवीनुसार मीठ टाकते. सईसाठी करते त्यामुळं थोडं कमीच मीठ टाकते. छान अशी वाफ घेऊन घेते. छान अशी वाफ देऊन झालेली आहे. प्लेट काढून घेते. छान अशी वाफ दिलेला आहे, वाफवून घेते, शिजवून घेतलेलं आहे. आता टाकते शेंगदाण्याचं कूट.
छान असं मिक्स करते. 5 मिनटं वाफ देऊन घेते, म्हणजे शिजवून घेते अजून शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. 5 मिनटानंतर गॅस बंद करते. आता गॅस बंद करते. आता शिजन तोपर्यंत तिकडं भाताला फोडणी दिलेली, ते पाणी उकळले, त्यामध्ये तांदूळ टाकते. तांदूळ घेऊन येते पहिला. इथं अंधार आहे कारण पूर्ण आतमध्ये खोले, देवाची खोले. तिथं तांदूळ आहे, तांदूळ घेते. तांदूळ घेतलेला आहे. आता हे नीट करते. तशी एवढी काही घाण नाही, पण तरी पण तशी काय एवढी घाण नाही, तरी पण नीट करून घेते. छान असते, 2-3दा धुवून घेते. छान असं धुवून झालेलं आहे. आता पाण्यामध्ये टाकते. भातही तांदूळ टाकलं पाण्यामध्ये, भेंडी झाली. आता सर्व घरी लुटून काढते. तुम्हाला एक दाखवायचं. हे आवरून आवरून तर वैताग आला माहिती आहे का. सईची भांडी बघा किती पसारा करून ठेवला आहे का, सगळं लागतं एवढं सगळं. आता हे भरायचं सर्व आणि सर्व खोल्या आवरून घ्यायच्या. असा पसारा आहे. आधी बेडरूम आवरून घेते, व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथे माझं बेडरूम आवरायचं चालू होतं, पटापटा आवरत होते. इथे दुपारी टाकलेलं हातरून होतं, हातरून पटापटा काढून घेतलं. सर्व पसारा आवरून घेतला. छोटं बाळ असलं की पसारा होतोच. पसाराही आवरून घेतला. सईची खेळणी ही पडलेली ती घेतली, सर्व आवरून घेतली. सईने पुन्हा चाळ आणलेली ती सई रूममध्ये ठेवून दिली. आणि परत ना पटापटापटा बेडवरचं झाडून घेतलं आणि मग पटापटा लोटून काढलं.
त्या काय झालं अचानक खिडकीतनं एवढं क्लिअर का दिसत नाही, खिडकीतनं ऊन येत असल्यामुळं क्लिअर दिसणार नाही. पटापटा आवरून घ्यायला लागले. चालू होतं माझं आवरायचं, कारण एकदा सई तिकडून आली की परत काय करू देत नाही, बोलते. आणि ते एकदम काय झालं, खिडकीतनं वारे लागलं म्हणून सर्व केर पाठीमागे यायला, मग खिडकी लावली आणि मग लोटून काढलं. आणि मग खिडकी लावून लोटून चालू होतं. बेडरूमचं आवरलं, मग हॉलमध्ये आले. हॉलमध्ये तर बघते तर काय सईची सर्व खेळणी तिथं पण होते. तिथली सर्व खेळणी भरली पिशवीमध्ये, पटापटा भरून ठेवली, बेडरूममध्ये नेऊन ठेवली पटापटा. किती पण पसारा आवरला की सई येऊन करतेच भांडी भांडी म्हणून खेळण्यासाठी घेते, सर्व ह्याच्यातनं टाकून देते. पटापटा आवरली मी हॉल. हॉल आवरत आवरत माझं माझं काम चालू होतं आवरायचं पटापटा. आवरून झाल्यानंतर हॉलही लुटून काढला. सरासरा आवरा म्हटलं. तिकडं शेगडीवर भात हे शिजू घातलेला आणि लुटून झाडून काढूस तर भात शिजत होता. आणि कोंबड्या पावतात <laughs> एवढा हॉलपर्यंत येतात, एवढा गेट असून गेट उघडा होता म्हणून त्यामुळे हॉलपर्यंत येतात. पटापटा लोटून काढलं तर अर्धं लोटून काढलं तोच तर सई आली. तुम्ही पाहू शकता सई बोलते की चॉकलेट आणले काकानं, चॉकी दिली नाही मला. मी बोलले बस सँडल काढते भेंडी, मग ती बोलत होती भेंडी खायला दे. तिला बोललं तिकडं लोटलेल्या जागेला बस, मी तुला भेंडी देते. जिथल्या तिथं काम ठेवलं लोटून काढायचं हे, आणि तिला पहिले भेंडी दिली कारण बाळ काळजी घेणं हे
छान आहे. वाव बोल, वाव वाव, छान झाले ना, छान झाले ना. काय खाते तू? भेंडी खाते है ना. लई आहे. खा भेंडी, मी लुटून काढू का? खा भेंडी. चला लुटून झाडून काढून व्हिडिओ कंटिन्यू करते. लुटून झाडून काढून झालेला आहे. आता घासायचे आहेत भांडी. तिला विचारलं ना काय करते, ती बोलते भांडी घासते. सई काय करते? आ भांडी घासते बोलते. वा भांडी घासते होय. भांडी घासून येते, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. बाय, नंतर भेटू.
काय करते विचाराय तिला.
काय करते बाया? हा, हे काय आहे? काय आहे?
सई, घासली का भांडी? घास, बघू, दाखव. वाव.
भांडी घासून झाल्यानंतर कपडे काढायला आले. कपडे घडी काढले आणि घडी घालायला गेले घरात.
भांडी ही धुतली. आता चला कपडे घडी घालायचे. कपडे काढून आली. हा आहे सईचा फ्रॉक. तुम्हाला सईचे फ्रॉकचे कलेक्शन बघायचं असेल तर नक्की कमेंट करा, नक्की दाखवेन सईच्या फ्रॉकचे कलेक्शन. तुम्हाला आवडेल का सईच्या फ्रॉकचे कलेक्शन बघायला? कमेंट करून सांगा, त्यावरही व्हिडिओ बनवेन. पटापटा कपडे घडी घालून घेते, हातपाय तोंड धुते. मग भात शिजले, कालवण आणि भाजी आणि भाकरी बनवायची. झालं मग संध्याकाळचं. चला तर मग व्हिडिओ स्वयंपाक करताना कंटिन्यू करू. सई तिकडे खेळायला गेल्या. सई आल्यावरच तोंड धुते. तोपर्यंत भाजी आली वाटतं सई. आता येऊ दे, तोपर्यंत भाजी टाकून घेते. भाजी करणार आहे बटाट्याची. ओ हो, सई आली. भाजी करणार आहे बटाट्याची. ये. भाजी करणार कशाची? बटाटा. बटाटा करणार आहे म्हणून बटाटा भाजी करणार आहे बटाटे. हाय करा. हाय. काय करताय म्हणून? झोपा जायचं, हातपाय तोंड धुवायचे म्हणून, पण आता भाजी केल्यानंतर, हाय की नाही? केल्यानंतर हातपाय तोंड धुणार. हो. चला भाजी करून घेते, तोपर्यंत सईला पाठवते तिकडे खेळायला. अजून गॅसवर फोडणी टाकते, मग शेगडीवर शिजायला टाकते. पटापटा भाजी करून घेते. बटाटे चिरून घेते.
चला, भाजी टाकताना व्हिडिओ कंटिन्यू करू.
इथे बटाट्याची भाजी बनवणार होते. कढई ठेवली, कढईत तेल ओतलं, जिरं, कढीपत्ता टाकला, परत आपलं घरगुती मसाला, हळद, लाल तिखट असं मसाला टाकले, परत बटाट टाकलं, छान असं भाजून घेतलं बटाटू मसाल्यामध्ये. छान असे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं खोबऱ्याचा कूट. तुम्ही म्हणाल खोबरं असं लाल का दिसतं? ते लाल नाही, देवाचं खोबरं असल्यामुळं त्याला गुलाल थोडं लागलेलं, त्यामुळं ते लाल दिसतंय खोबरं. नाही तुम्ही म्हणसाल लाल कसं काय दिसतंय, असं काही नाही. टाकलं आणि परत गरम पाणी ओतलं थोडं आणि परत अजून हलवलं थोडं, गरम पाण्यात हे केलं. परत शेगडीवरून उतरून, सॉरी, गॅसवरून उतरून शेगडीवर ठेवलं. परत शेंगदाण्याचं कूट टाकला, गरम पाणी ओतलं, चवीनुसार मीठ टाकलं, झाली आपली भाजी.
झालेली आहे आता. आता हातपाय तोंड धुते. कसला झाले चेहरा बघा मग. हातपाय तोंड धुते, सईच पण धुते आणि आता फक्त भाकरी राहिली, भाकरी करायच्या. चला तर मग हातपाय तोंड धुवून येते, मग भेटू. फायनली हातपाय तोंड धुवून झालेलं आहे, है ना? हातपाय तोंड धुतला, गन पावडर केला, टिक्का कुठं लावला? हा, टिक्काही लावला आहे आम्ही. आता भाकरी बनवायच्या. सईचं गन पावडर केलंय. पादी मम्माला आपल्या माया करी, माय करते आहे का? चला, आता सई चालले खेळायला, मी तोपर्यंत भाकरी बनवते. व्हिडिओ कंटिन्यू करा, हाय की नाही? पादी बाय म्हणून. बाय. कुठं चालली तू? गावाकडे चालली. बाय. आमचे साहेब आता आलेले आहेत कामावर ना. आता स्वयंपाक वगैरे झालाय, आता जेवण करायचं. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू, बाय बाय. सई बाय कर.
बाय.
उद्या भेटू म्हणून, उद्या येतो. <laughs> पादी बाय म्हणू, बाय.
बाय.
उद्या भेटू म्हणू, उद्या येतो म्हणू, उद्या. चला तर बाय, उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.